नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर हसत जगा, कोलगेट स्माईल देत जा, कुठंतरी छोटासा आनंद आयुष्यामध्ये सो शोधायला सुरुवात करा. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी दुःख असतं, दुःखाशिवाय कुणीही नाही आहे. देव देतोच त्याला दुःख ज्याला देव देवाला आपण आवडत असतो, त्याचमुळे ती आपल्या नशिबी दुःख दिलेली असतात की तुम्हीही सहन करू शकता म्हणून तुम्हाला दिली आहे. तुमची परीक्षा आहे, त्याच्यातनंच हसत मुखानं पुढे जायचं आहे. आयुष्य थोडं आहे, हसत जगा, वाईट गोष्टींकडे दुर्लक्ष करा, कामावर फोकस करा. आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे, उलूक महाराज घरात ठेवा आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्या. तर तुम्हाला मी हे क्रिस्टलचं हँगिंग परवा दाखवलं होतं की हे उलूक महाराज आहेत. याच प्रकारच्या क्रिस्टलच्या नाही पण वेगळ्या ह्याच्या मूर्ती पण मी उलूक महाराजांच्या लवकरच आणत आहे. हवं असेल तर बुक करून ठेवा. हे आहेत आत्ता आपल्याकडं, पण दुसऱ्या ज्या मूर्ती येणार आहेत ते एक अकरा बारा तारखेनंतर पंधरा तारखेपर्यंत त्या तुम्हाला मिळू शकतात. व्हिडिओ पण बहुतेक तेव्हाच असेल, मी एकदम व्हिडिओ करत असते त्यामुळे मला माहीत नाही की मी हा किती तारखेला टाकणार आहे ते. तर क्रिस्टल किंवा अजून कोणत्याही धातूपासून तयार केलेली उलूक महाराजांची मूर्ती ही धनप्राप्ती करून देते. उलूक महाराजांची मूर्ती अथवा हँगिंग घरातमध्ये असावं तिथं लक्ष्मी, कारण त्यांचं वाहन आहे त्यामुळे लक्ष्मी त्यांच्यापाशी जरूर येते. वा हे ठेवावं कुठं? तर आता हे हँगिंग आहे, तर हँगिंग हे आपलं उत्तरेला तोंड करून ठेवावं, दक्षिणेच्या भिंतीवर उत्तरेला तोंड करून ठेवावं किंवा उत्तरेच्या कोपऱ्यामध्ये पश्चिमेला किंवा पूर्वेला तोंड करून ठेवावं. म्हणजे उत्तर कोपरा हा लक्षात ठेवा जास्तीत जास्त, उत्तरेला त्यांचं आपण जसं कपाट लावतो की कपाटाचं तोंड उत्तरेला होतं आणि आपलं दक्षिणेला होतं, त्याच प्रकारे हे लावलं तरीही चालेल. किंवा मग घराचा उत्तर कोपरा सोडून तिथं मूर्ती ठेवली, हँगिंग लावलं तरीही चालेल. बेडरूममध्ये कधीही हँगिंग हे ठेवायचं नाही आहे, हॉलमध्येच ठेवायचं आहे किंवा स्टडी रूममध्ये वगैरे ठेवलं तरीही चालेल, पण बेडरूममध्ये अजिबात उलूक महाराज ठेवायचे नाही. उत्तर दिशेला ठेवा, म्हणजे जास्तीत जास्त त्याचा फायदा तुम्हाला होईल. क्रिस्टलचे उलूक महाराज हे अजून जास्त फायदा करतात कारण त्याच्यावर रेकी केलेली असते. दुसरे जे उलूक महाराज आहेत त्यांना सुद्धा मी रेकी देईल, पण क्रिस्टलसारखी पॉवरफुल रेकी कुठंच नाही आहे. त्यामुळं उलूक महाराज आपल्याकडं दोन तीन प्रकारचे आहेत, तर वरती दिलेल्या नंबरवरती जरूर संपर्क साधा. उलूक महाराज घरामध्ये असावेत, त्याच वेळी लक्ष्मी माता येते आणि आपल्या घरात स्थिर राहते, हे शास्त्र सांगतं. तेच मी तुम्हाला सांग. बघा उलूक महाराज कसे करतात. तर याच प्रकारे उलूक महाराज तुम्ही तुमच्या घरात सुद्धा ठेवू शकता. हे शुभ लक्षण आहे. अगदी कार्डबोर्डवर अशा हे सगळे क्रिस्टल, सेवन चक्रा क्रिस्टल आणि वर फिरोजा पण आहे याच्यामध्ये. तुम्हाला आवडतो ना हा फिरोजा माझ्या हातातला, तसा फिरोजा ह्याच्यामध्ये सुद्धा आहे. तर जरूर हँगिंग वापरा, जरूर. याच्यामध्ये हातसुद्धा येतो, तोही वापरला तरी चालतो, पण उलूक महाराजांची एक वेगळंच आहे ना, माता लक्ष्मीचे ते वाहन आहे, त्यामुळे त्यांची जागाच वेगळी आहे. तर जरूर वापरू शकता, उलूक मूर्ती वापरू शकता, उलूक हँगिंग वापरू शकता, काहीही वापरू शकता घरामध्ये. फक्त लक्षात ठेवा, उत्तर कोपरा भरभरून प्रॉपर्टी, भरभरून पैसा तुमच्याकडे यायला सुरुवात होईल. त्यासाठी गरज आहे हे भरपूर सारे कष्ट करायची आणि सगळ्यात महत्त्वाची आहे ती कर्म चांगली करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या वाटणीचं सुख हे मिळाल्याशिवाय कुठं जाणार नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.